नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
सोयगाव अंधारात टवाळखोरांकडून स्कूलबस पंचर, वाहनांचे नुकसान. सोयगाव प्रतिनिधी. सोयगाव परिसरात स्ट्रीट लाईट, पथदिवे बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळी गुन्हेगारी कृत्ये वाढली आहेत. अंधाराचा गैरफायदा घेऊन नशा केलेले टवाळखोर रात्री उशिरापर्यंत परिसरात धुमाकूळ घालत आहेत, ज्यामुळे स्थानिक नागरिकांची सुरक्षा धोक्यात आली आहे. नुकतीच या टवाळखोरांनी अर्ध्या रात्री थांबलेल्या स्कूलबसचे टायर पंक्चर केले. इतकेच नव्हे तर रस्त्यावर उभ्या असलेल्या अनेक खासगी वाहनांचेही त्यांनी नुकसान केले आहे. या कृत्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मालमत्तेचे मोठे नुकसान झाले आहे. संतप्त झालेल्या स्थानिक नागरिकांनी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी संबंधित प्रशासनाकडे बंद पथदिवे त्वरित सुरू करण्याची विनंती केली आहे. तसेच कॅम्प पोलीस प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन रात्रीच्या वेळी गस्त वाढवावी आणि नशा करून फिरणाऱ्या तसेच वाहनांचे नुकसान करणाऱ्या टवाळखोरांवर कठोर कारवाई करावी, अशी जोरदार मागणी नागरिकांनी केली आहे. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून सोयगाव परिसरातील स्थानिकांना दिलासा द्यावा आणि सुरक्षितता बहाल करावी, अशी नागरिकांची अपेक्षा आहे.
माझं नाव दीपक पाटील. आपली गाडी MH 41, Soygaon मळीमध्ये राहतो आपण. MH 41 रिक्षा आहे आपली. काच फोडली, टायरं पंक्चर केलेले आहे आपल्या गाडीचे. रात्री स्टेपनी चोरीला गेलेली आहे. रात्री 2 वाजता मी घरी आलो आहे. 2 वाजेपर्यंत काहीच नव्हतं गाडीचं. 2 वाजेनंतर सगळं झालेलं आहे. बघून घ्या तुम्ही, सगळी काच वगैरे, टायर पंक्चर आहे, स्टेपनी गेलेली आहे आपल्या गाडीची, बॅटरी गेलेली आहे आणि गाडीचे टायरं चारही पंक्चर केलेली आहे. तशी स्कूल बस आहे आपलीवाली. चार गाड्या आहे, तीन रिक्षा आहे आपल्या गाडीचे. बघून घ्या तुम्ही, परिस्थिती बघून घ्या सर्व.
बोल ना, बोल ना, बोल ना.
बोला, घ्या पुढे.
नाही नाही, बोल, तूच बोल.
हे बघा, आपली एक टाटा मॅजिक आहे आपली स्कूल बस. ही बघा, MH 14 DM 8314. गाडीचे पूर्ण टायर पंक्चर करून ठेवलेले, बघून घ्या. पूर्ण डायरेक्ट, म्हणजे काय खोसलेले का ब्लेड मारलेले ते नाही लक्षात, पण पूर्ण डायरेक्ट टायर बसवून ठेवलेले आहे आपल्या गाडीचे.
अमोल सुदामनगर. माझं नाव अमोल बच्छाव, सुदामनगर, सोयगाव मळीमध्ये राहतो. माझी गाडीची तीच कंडिशन आहे. सकाळी सकाळी 6 वाजता जेव्हा गाडी काढण्यात आली तेव्हा पाहिले ते चारही टायरं बसलेले होते, फोडलेले होते, बॅटरीची वायर ढिल्ली करण्यात आलेली होती. तसेच रिक्षा आहे माझी, रिक्षाचे पण तीच कंडिशन करून ठेवली होती. आत्ता स्टेपनी नाही आहे तिची पण, स्टेपनी तिची पण ते स्टेपनी ठेवली नाही.
पुढचा लाईट फोडण्यात आला आहे लाईट गाडीचा.
माझं नाव दादाजी सूर्यवंशी. मी सोयगाव सुदामनगर मळीमध्ये राहतो. आमच्या या स्कूल बस आहे, माझे टाटा मॅजिक पण आहे, स्कूल बस चालते ते पण, तिचे पण टायर पंक्चर आहे, टेपणी चोरीला गेली. या मोठ्या स्कूल बसचे दोघं टायर पंक्चर करून टाकले. असं म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये जवळजवळ 7-8 गाड्यांचे असं नुकसान केली. ही नुकसान करण्याचा काय उद्देश आहे? फक्त आम्हाला पोलीस डिपार्टमेंटने काहीतरी थोडं सहकार्य करावं हीच आमची इच्छा आहे. सकाळी 6 वाजता आम्ही नगरसेवकाला फोन केला, तिसगे आबा हे प्रकाश आबा हे आले स्वतः आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार सर्व हे काम का चालू आहे आता. ही पण माझीच गाडी आहे, हिचं पण एक टायर हवा काढलेली आहे, एक टायर चोरीला गेलं आहे.
तुम्ही अशा मागे या ना सर्व.
ह्या टायरची हवा काढली होती, तर हवा भरून मी मुलं सोडून आलो.
सगळं या रे इकडे सर्व.
म्हणजे हे टायर चोरीला गेलं होतं, मी शेवट टेपणी लावून ते टायर हे केलं. तुमचं नाव सांगा.
<clears throat> माझं नाव अरुण सुभाष निकुंभ आहे. मी इथं सोयगाव मळीमध्ये राहतो आणि लक्ष्मीपूजा दुसऱ्या दुसऱ्या दिवशी इथं रात्री बेरात्री येऊन फटाके, मोटरसायकलीवर येऊन फटाके आणि बॉम्ब फोडतो आमच्या घरावर. त्यानंतर आमच्या इथं गाड्या घोड्या राहतात. त्यानंतर काही हानी झाली भविष्यात किंवा आयुष्यात तर मग त्याला जबाबदार कोण? तर आम्ही रात्री जागरण करायचं का दिवसा काम करायचं ते आता तुम्ही आम्हाला सांगावं आणि आम्हाला न्याय द्यावा. भविष्यात आयुष्यात आम्ही काही त्यांच्यावर काही कारवाई केली, आमच्याकडून काही चुकीचं कृत्य घडलं, त्याला फक्त जबाबदार प्रशासन राहील.
नमस्कार, मी प्रकाश आबायरे सोयगावहून बोलतो आहे. सोयगावचं सर्वे नंबर 27मध्ये सुदामनगर आहे, त्याच्यात अष्टविनायक कॉलनी, त्या अष्टविनायक कॉलनीमध्ये असं वारंवार घटना घडत असतात. तर दरवेळेस मला ते फोन करतात. आज सकाळी 6 वाजताच त्यांनी मला फोन केला की बा असं असं झालं, 4 गाडींचे हे पंक्चर करण्यात आली, ती 2 रिक्षांचे फोडण्यात आलेले आहे. तर ह्या पद्धतीने त्याने फोन केल्यानंतर मी तात्काळ इथं आलो, सगळ्यांची माहिती घेतली, त्याच्यानंतर अर्ज वगैरे केला पोलीस स्टेशन आयुक्त साहेबांना, कारण इथं लाईटांची पोल नाही आहेत व्यवस्थित. त्याच्यानंतर काही काही आजूबाजूला जे काही मुलं बसतात, काही शोकपाणी करतात, त्याच्यात इथं बाजूला एक घर आहे, या घरामध्ये पण रात्री सुतळी अटमबम टाकून पळून जातात ते. म्हणजे असं वारंवार अशा घटना घडत असतात. तर मला प्रशासनाला एवढीच विनंती आहे की याच्यावर पूर्ण लक्ष ठेवायचं. आजूबाजूला जे लोक मुलं बसतात, काय बसतात, त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि गस्त वाढवण्यात यावे बुवा असं. नशा करणाऱ्यांचं थोडंफार बंदोबस्त करण्यात यावं बुवा असं.
महापालिकेने सुद्धा हे लाईट काहीतरी बंदोबस्त करावा.
धन्यवाद.